तो हात्यार कसं चाललंय या? हात्यार पाजवाय चाललंय या.
ते काय चाललंय?
आता हे का कांदा कापायचं काम चाललंय. आता रशातनं काढलं तर डबल परतायचं. आता मसाला टाकायचा, मीठ टाकायचं.
नवीन आणली काय?
नवीन काय बघ ना कशी कडक आहे नसती.
कडक आणि लाल भडक हा.
हा, याला काय कडक आहे लाल बघ.
सुपर हिट. टाकून घेतलं त्यात.
ठीक आहे, टाकलं माझं.
जाळ निघतो.
अरे जाळ निघाला मला.
हे जाळ निघल्यावर काय असतं काकू?
काय तेलकट.
हा ना, कशाचा बेत आहे आज?
हो, आज म्हणलो जरा मासं खावं तर बरं का, मासं खावं म्हणलं.
हा, आता काय काय बेत केलाय काकू?
काय केलंय? वाटण वाटले, आता मग बनवायची मच्छी.
ही काय चालली आता, वाटण बिटाण झालं होतं म्हातारीने केलं.
वाटण झाले वाटून.
आणि रात्री काय केलं तर
रात्री चिकन आणलं होतं,
आधी चिकन.
कसं काय लागलं?
लय भारी चिकन पण लागलं. आणि खावं वाटते बा जरा.
आळणी रस्सा.
आळणी रसा पण भरपूर पिलो आणि आज पण मच्छीचा आळणी रसा खाणार जरा.
आज आळणी नाही करायला.
ते खाट म्हणा तरी खाऊ पण खायचे आज. ही का आता जाळ लागा ना, सरपण थोडंसं घालतो, यात तेल टाक की. बरं का, तेल टाक.
रात्री हवा होती, आज मच्छर चावते का?
आज मच्छीर चावतंय, बराच टाइम झाला.
आता काय काय केलंय काकू? काय काय घेतलंय?
आता वाटण वाटले, वाटण वाटले, आता हे टाकायचं. आता हे
तेल
ना ना,
वाम जास्ती महाग असते ना.
हा
तर आता आपल्याला समुद्र जवळ आहे का लांब आहे?
जवळ आहे.
तर आता तिकडली मच्छी ताजी ताजी इकडे येते ना,
ही मच्छी भारी, आपल्या घाटावर मच्छी भारी नाही, कारण इकडं समुद्र जवळ आला आणि इकडं ताजी ताजी मच्छी येते या.
इकडे ताजी ताजी आली ना. तर कुठल्या कुठल्या माशाचं नाव माहिती आहे?
माशी म्हणजे आता इकडं वाम भारी, कुपा पण चांगला आणि माशाची किमती पण मोठ्या मोठ्या आहेत ना.
तर कुठल्या माशाची सर्वात जास्त किंमत आहे?
एक लाल मासा, ताम मासा आहे, ताम मासा ते 200 रुपये पावशेर आहे.
एक खवला.
ताम मासा आहे म्हणून त्याला 200 रुपये पावशेर आहे, जवळजवळ 800 रुपये किलो झाला तो.
तर आज ताजा ताजा आणलाय का
आज ताजा तर वांब आणली या, वांब आणली, वांब एवढे धमक वांब आणि वांब खाऊन बघा
वाम? तर आता आम्ही कोकणात असल्यामुळं आम्हाला खायला भेटतं ना.
ना. हीच मच्छी भारी खायला आणि पाणी भारी आहे
तर आम्हाला आता इथनं समुद्र पण जवळ आहे, त्यामुळं आम्ही आणतो.
ते होय ना एवढं.
बरं का, पाणी पण भारी आहे.
आता टाकून घेतलं त्यात.
ठीक आहे, टाकलं मासं.
जाळ निघतो.
अरे जाळ निघाला मला.
हे जाळ निघल्यावर काय असतं काकू?
काय तेलकट बराबर नसतं ना, तेल जाळायचं.
काय काय तेल पण बरोबर नाही ना.
अख्खं जळायला लागलं त्याला.
आणि त्याच्यामुळं पण काय होतं?
तेल चांगलं असतं.
आताची गप झाली ती.
काय काय तेलात
पाणी असल्यामुळं पण जाळ होती.
थोडंसं पाणी असलं की लगेच आळ होती.
मग त्याच्यामुळं जाळ होती. ते काय केलं मग, ते पाणी पाणी जाळून टाकलं त्यांनी.
जाळ करायचा पुढं.
आता चांगला आता हलवून घ्यायचं माहिती.
काय जाळ पण घालावं लागतो का?
तर आता दुकानात कधी गेलता?
दुपारी गेलो होतो.
दुपारी.
दुपारी पण 4 वाजता.
पण इकडं म्हणजे ताजा ताजा सर्व सगळा माल असतो. हा.
तर काय फुलाबाईच गेली होती, मी मेंढ राखत होतो, त्यांनी घेऊन आली.
नको नको.
मेंढरा का पण माणूस लागतोय. आणि असं वाटत चुलीवलं पण वाईट तर खावं चांगलं वांगाळ, बरं का?
हा.
चांगलं वांगाळ पण खावं वाटते या.
मसाला घ्यायचा तळून आणि त्याला समजा कालवायचं.
नाही पण चांगलं दाबात काम चाललंय बरं का. आणि मच्छीला असंच लागतं, तेव्हाच जमतं या.
वाटण करून आमचा रोजचा मसाला टाकलाय, बाकी काय नाही.
मसाला म्हणजे आम्ही जे वर्षभर वापरतो आणि वर्षानेच करतो ह्योच मसाला वापरतो. मसाला भारी.
वांबे असं बनवायचे.
हे वाटणाचं
जळवायचं चालू की बाजूबाजूने.
जाळ घालावं लागेल नाही का? आता काय नाही करावं पाहिजे. सरपण पण नाही चुली मोर. हा मगाशी व्हायचं नाही पाहतो काळू ग पडलं बरं का, काळू ग पडलं. काळू हात तरी कुठं घालावं लागतं. हे चुकाट्याचं पुन्हा बिहाव
काटा लाग.
लय अवघड परिस्थिती. दांडी सुकट आणायची, दांडी पण खायला भारी लागते.
दांडे आणायची एक दिवस.
ना ना, कुठल्या कुठल्या आजपर्यंत मासं खाल्ल्यात?
हा. मासं आतापर्यंत खाल्लं म्हणजे असं मांगोर यो खाल्लाय, कुप्पा खाल्लाय, सुरमई खाल्ली, वाम खाल्ली.
हे कुठं चांगलं भेटतं?
लाल मासा घाललाय.
लाल त्यो लाल मासा यो खाल्लाय.
बारग्या मुऱ्या घालल्यात.
ते बारक्या मुर्या मुर्या म्हणून असतात ते बारक्या अशा पाण्यात ना, त्या मुर्या लय भारी.
ते लय भारी.
ते कुठं भेटतात?
त्या पावसाळी भेटतात.
खेकडं?
खेकडं पावसाळी.
खाल्ल्यात का कधी?
आता काय सांगायचं, खाल्ले बाबा, कोकणातच मी राहिलो होतो.
लय मासा खाल्ला.
इथली माणसं आणून देत असतील.
अहो, लय जोडीदार किती आणि काय किती. कोळंबी खाल्ली.
भारी भारी प्रकारचं ना?
हा, कोळंबी खाल्ली.
तर सुकट बिकट हे कशापासून तयार झालं?
ही बोंबलापासून होते. जवळा सुकट.
सगळ्यात भारी सुकट कोणती?
दांडी सुकट, दांडी सुकट. सुकटी तीन आहे, जवळा एक, दांडी एक आणि कुळंबी एक आहे. या तीन सुकटी आहेत.
समजा सोडा लय महाग.
पण सोडा लय महाग.
एवढं का डिमांड आले सोड्याला?
कारण सोड्यासारखं खाणंच नाही ना.
कधी खाल्लाय का सोडा?
सोडा पण खाल्लाय की. पण मला वाटतं आता 1000 रुपये किलो असेल आता.
एवढा महाग आहे?
हा, एवढा महाग.
अरे 1000 काय, 2000.
हा, मग त्या 2000 किलो असेल.
2000 असेल मग.
पण ओरिजिनल सोड्या सोड्यात पण जाती इथं. भारी हलका असे पण दोन तीन जाती इथं.
हा हा.
जी भारी खायचा म्हणा ना, 2000 किमतीचा आहे.
हा. वर मिळतात का नाही वर?
देशात मिळते ते, पण कमी व्हायलं. तसं कोकण पटेला मासा भारी.
हे
काय?
भारी.
भारी. सोडा पण भारी. हा. तू पण आता माझ्या संग खात जा वाशाट बिशाट.
खाल्लं तर वशाट कोकण. कोकणात टेस्ट वशाट.
टेस्ट म्हणजे कोकणच भारी, पाणी पण भारी.
सगळं सगळं बघा इथंच आपल्याला भेटेल ना?
कोकणच भारी बाबा, सर्व गोष्टी कोकणसारख्या नाही. राजा मुलूक म्हणतो कोकणच आहे.
इथं सोडा 101 बघायला मिळतील.
तरी सोडं किती आणि काय किती लय.
पाणी
पाण्याला तर मापच नाही.
पाणी असं कुठं बघायला तरी मिळेल का?
बघाय पण नाही. बोंबील पण भारी चटणी केली तर.
मुंबईला वीज कुठनं तयार केली जाते?
मुंबई ही काय इथलं टाटाची बेपुरी.
बेपुरी.
पहिलं केंद्र इथं आहे.
पहिलं, सगळ्यात पहिलं.
असा सगळ्यात पहिलं टाटा बेपुरी केंद्र.
मुंबईचं पहिलं केंद्र हे का?
हे आणि पाणी पण मुंबईला जाते पियाला हे.
हा ना. हा टोपी एक नंबर दिसतोय.
आता पटका ठेवला बाबा, ह्या टायमाचा ठेवा लागतो पटका. आता काय दिवसभर कोवर वागू.
यांना यांना लय वज होतंय डोक्यात.
इंदळा गोज होते त्याचं.
दररोज टोपी शिवाय का?
नाही ना, मी टोपी काय आणली कालच मी.
नवीन.
नवीन टोपी आणली, कारण या टायमाला टोपी घालायची जरा बसतं वाटतं. बोडकं नाही राहा म्हणून टोपी घालायची डोक्यात.
बरं, भारी दिसती पण.
मग बाहेर दिसते का नाही?
हा. ए टोप.
तुम्ही तर बोडकंच आहे ना.
आम्हाला काय टोप्या नाही काय नाही.
काहीच नाही, पण मला बोडकं राहत नाही म्हणून मी टोपी आणली का.
नवीन आणली काय?
नवीन काय बघ ना कशी कडक आहे नसती.
कडक आणि लाल भडक हा.
हा, याला काय कडक आहे लाल बा.
<laughs> सुपर हिट.
आहे टोपी मस्त पण. तुला पण आवडती का?
एक नंबर, एक नंबर.
हा, मग असं आहे काहीतरी काय.
असंच गडी लागतात आम्हाला पण.
आणि मग ही काय टोपी घालतो बाबा, काय करतो.
होय, ते पापलेट मासा कसला असतो?
पापलेट म्हणजे मासा असतो म्हणजे चपटा
पापलेट मासा पण भारी.
ते बी लय भारी असतो म्हणते खायला.
असतो असा.
ते चपटा असतो असा.
चपटा लय मोठा असतो.
काट लय असते त्याला काट.
उकाळलं घालव ना.
हे काय उकाळला आता कालवा.
जमीन उकाळली न आज काय पण.
काय बाबा, आता काय करू.
लय जाळ मोर.
तर काय होतंय, जेवणारा खाण्याला टाइम होतोय जरा.
जाळ पण कमी लागतोय त्याला.
लाईट नाही, काय नाही.
आंध्रात एखाद्याला आणून सोडले.
काय दिसणारच नाही, बाहेरच्या माणसाला दिसणारच नाही. काय दिसलं?
काय आहे का लाईट? फक्त ते कॅमेऱ्याची लाईट दिसते.
हा वर आलं डोंगर, झाडी किती आली.
या जंगलात काय काय बघायला मिळतं तुम्हाला?
काय काय जनावर आहेत आता राज्य डोकरं बघ किती तिथं.
आणि ते काल आपली कुत्री बघत होती, तिला काय म्हणतात?
हा त्याला बाहुल म्हणतात.
बाऊल, हा बेकार.
बेकार अशी बरीच जनावर आहेत.
आणि माकड आली ती काल.
माकडं आली होती पण ती गेली पळून.
कुत्र्या बघितलं ती जातेच पळून मग.
हा
खायला गडीत जाळ लागतो, गडीत नाही लागत असं.
चांगली उकळली का का?
हम्म.
आता रशातनं काढलं तर डबल परतायचं. आता मसाला टाकायचा, मीठ टाकायचं, म्हणजे खायला चवदार लागतात तसे.
हे का परतावं लागतं?
का परत परतल्याशिवाय रंगच नाही त्याला. तर ह्याचा रसा निघून गेला आता.
ते दुसरं लगेच तयार का?
हा दुसरा एखादा मसाला मीठ लावलं ना की अगदी ओरिजिनल खायला लागणार.
हा
जाळ वाढायचा.
झालं मग जाळ नव्हता, आता जाळ लागला की.
आज जाळ लागायला लागला, आता काय करायचं? आणि आता भाकरी बरं खबर तो मासा येऊ बघ कसा चविष्ट लागणार.
जर याला देता नाही काय.
हो का, आता मासा घेतलाय, रस्सा घेतलाय. हो का, आता रस्सा पियाचा होता आणि मासा एक बोटी घेतली. आता भारी पियाला तर काय लागते रे झटका. हो लयच भारी लागा,
क्वालिटी कशी काय?
लय क्वालिटी भारी.
हे असा मस्त मसाला मसालेदार.
आता मसाला काय झाला, जसा जुना झाला ना तसा तसा रंग करतो या.
हा
बरं यात काय एकाचा मसाला नाही,
घरचं आहे आपलं सगळं.
हा समजा घरचं हे दळणावला मसाला.
हे वाटण बिटाण हाताने वाटलेलं आणि घरचा मसाला, दुसरं काय ते टाकलं.
बापूचं वनवास चालले या.
आता जेवण झालं, आता पिक्चर बघायचं काम चाललंय का?
हा पिक्चर बघायचं काम चाललं. हो रंगा शिंद्याच्या अलीगडी कोंबड्या काढायला लागल्या. रंग्या शिंद्या, अनिल शिंद्या, ते का आलं हो
त्यांना कोंबड्या खाऊ दे.
त्यांना कोंबड्या ते का पहिलवान आलं पळत. ती का आता हे या घर रंग्याचा जोडदार तो तो हसतोय रंग्या.
खंजील घेऊन आला तो. हात्यार कसं चाललंय या हात्यार पाजवाय चाललंय.
ते काय चाललंय?
आता हे का कांदा कापायचं काम चाललंय, वाटण चाललंय, बठी लागली या बघुले का आता मटण, गावाचं मटण लागलं शिजाय. दारू गाला साथी करा घ्या पितो ते बघ. पी पी बापू येईल. अय्या अय्या यो. समजत आहे रे. बापू लय ताट आहे पण आणि वय पण म्हणजे आमच्या ध्यानात आहे. बापू काय येईल का? काय आहे गडी?